जय हरी मित्रांनो, आज खूप लेट झाला कारण सकाळी बाहेर होतो, आत्ता आलो, आत्ता निघालो. ब्लूटूथ दे मला. आता निघालोय घरी कामाला, सॉरी. बघूया दिवसाच्या घडामोडी काय काय होतील. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाटला, त्याच्यामधला मधला जो क्लिप आहे तो तुम्ही पाहिला पाहिजे होता, तो एकदम एक नंबर होता, तोच पाहिला पाहिजे होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. चला आता मी निघालो, गडबड आहे, पुढे नंतर टाकतो. आज बसायला बघ काय भेटलो, संतोष आहे सोनं प्रवासाला. आता पोहोचलो वसई.
Please do not lean out of the running train.
चला अंधेरीला उतरलो आणि फटाफट पळायचं आहे, ट्रेन चेंज करायची आहे, आपल्याला स्लो ट्रेननी जायचं आहे. ट्रेन चेंज केली, आता अंधेरी पासून खारपर्यंत स्लो, परत विंडो पुढे आता आपण आलो आता कामावरती. मामा आपल्या वेलकमला आहे बघा. मामा रामकृष्ण हरी. बघा आमचे असे सगळी माणसं आमची एकदम गोड आहेत एकदम. आणि लक्ष्मी बघा आपली. आता घेऊया पटापट चावी, पाया बिया पडून करूया स्टार्ट दिवसाचा. ओके चला, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी रनिंग मध्ये काहीतरी सांगितलं होतं मित्रांनो, जर खरंच ज्यांनी ऐकलं असेल ना, खूप मोटिवेशनचं होतं, ऐकत जा असं. आज एक ट्राय करूया. चला रामकृष्ण हरी. चला बॅग वगैरे ठेवू, दिवसाला सुरुवात करू. तर मित्रांनो बघा आपल्या व्हिडिओचा वॉक चालू आहे, वाजले आहेत 6:45. क्षमा असावी आज उशीर झाला तुमच्याशी संपर्क साधायला, कारण आज खूप काम होतं, खूप पळापळी होती आणि काही जास्त करताही आलं नाही. त्यामध्ये रिअली सॉरी ची माफी मागतो, कारण दुसरी कामं असतात, त्यातून जेवढं होईल तेवढं एंटरटेनमेंट करण्याचा, थोडं चांगलं चांगलं मोटिवेशनचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. बाकी प्लीज तुम्ही वॉच करत जा आणि कळवत जा कमेंटमध्ये. बाकी आज हर्षिलचा वाढदिवस आहे, ऋषीलच्या लहान भावाचा, माझ्या पुतण्याचा. तर आज मीरा रोडला आहे म्हणून काय टेन्शन नाही, लेट जरी झाला तरी. मग तिकडचे पण व्हिडिओ टाकेन, तुम्हाला दाखवेन. चला मी याचा वॉक करून घेतो. असेच प्रेम देत राहा. Thank you. तर फ्रेंड्स आपण फायनली आता पोहोचलोय मीरा रोडला ऋषीलच्या घरी आणि आता इथे birthday celebration करायचं आहे, सगळी तयारी चालू आहे. हे बघा, हे आपलं घर, शिवाजी महाराजांची बघा काय मस्त आहे ही प्रतिमा. आणि तुम्हाला birthday boy लायला विश करा. हे हर्षिल कम इधर.
जवळ आहे. बर्थडे बॉय हाय कर. हा हा बर्थडे बॉय. सगळ्यांनी त्याला खूप खूप आशीर्वाद द्या. आणि आत्ताच पोचलोय, जाम वैतागलोय. आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू तुम्हाला आता birthday celebration वगैरे दाखवतो. आणि आज काही जास्त काय ब्लॉगमध्ये टाकता आला नाही, तर बघूया. कम कम ये बाबू ये टिटू ये इकडे. गुड बॉय मेरा, गुड बॉय मेरा बच्चा आहे टिटू. नाही कसा कमांड ऐकतो आमचा टिटू. मग मित्रांनो, कसा गेला आपला दिवस सगळ्यांचा? आणि कुणी कुणी माझे ब्लॉग बघितले प्लीज कमेंट करून सांगा प्लीज, कारण एकामेका करू साह्य अवघे धरू सुपंतू, असंच आहे काहीतरी प्रमाण. एकामेकाला सहाय्य केलं पाहिजे. आणि आपण एक जेव्हा लाईव्ह येणार आहोत तेव्हा एक आपण एक असं आपण करणार आहोत, त्याला गिव तुम्हाला त्याच्यामध्ये रिटर्न गिफ्ट मिळणार. जो आन्सर देणार त्याला गिफ्ट मिळणार. त्या लाईव्हचं सगळं आता चालू आहे शेड्युलिंग. तुम्हाला फक्त हिंट दिली, तयारीत राहा. सॅटर्डे किंवा संडेला असेल. चला माणसं आली आहेत, भेटूया. जा, जा, जा. आता केक कापायचं सेलिब्रेशन आहे, बघूया. चला.
हो मस्ती करते, असं काय चिडचिड करते
हर्षिल चोपडे.
सोन्याची आम्ही तेच बोलतो.
हस ना एवढा.
विचार कर उद्या काय होईल राजश्री, मग विचार कर उद्या काय होईल.
जाऊन दे. हर्षिल बोल हॅपी बर्थडे टू. अरे बोल ना, बोल हर्षिल, हर्षिल, हर्षिल बोल हॅपी बर्थडे.
हा मग कशाला?
एकदा एकदा.
फुकट नाही ना आपण.
हे तुला पाहिजे.
मग चाकू उलटा पकडले बाईक जमली ऐसा है ना चाकू.
ए बाबा ए.
बाबा मारतो का?
अरे त्याच्याने नाही, अरे उसे कटता नहीं है बराबर.
अरे नावाला कट कर ना फक्त त्याच्याने आणि बाकी त्याच्यानंतर हे कर.
ए हा, जाऊ दे ते बाबा, ते दे. याला काय ते नावाला कट कर हे घेऊन जा बाई.
टोकेरी आहे, भारी टोकेरी आहे ती. किती टोकेरी आहे ती तलवार सारखी.
असे.
शुरू.
चलो. आणि अशाच प्रकारे हर्षिलला भेटलेला आहे गिफ्ट आणि हर्षिल आता गिफ्ट उडवतोय. हर्षिल क्या क्या आलेला आहे भाई. आता आम्ही मस्तपैकी जेवणार आणि हर्षिलचे गिफ्ट ओपन करणार. हा, अजून लहान आहे, ओपन आहे. ए, ते पॅकेट मम्मीकडे दे. दार पुढं कर ना, या, मित्रांनो, आता थोडाच उरलेला आहे सीन करणं, आपण करणार आहोत ब्लॉग एंड. आता आपल्याला जेवायचं आहे आणि आपण आहे मीरा रोडला. आणि ऋषीलनी बघा भावाला काय गिफ्ट आणलंय, ढंटड आहे आणि आपण पूर्ण ओपन करायचं आहे. हर्षिल, हर्षिल इकडे, हर्षिल तोंड नको तू इकडे, हर्षिल लवकर ये. ए, इथंच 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 इकडे इकडे. Come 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 my bag.
लवकर लवकर.
नाही रे, तू इकडे रे, मला अनबॉक्सिंग बघायची आहे ती.
थांबा ना.
नाही ना.
अरे आता नको.
ना मग कधी?
आणि नंतर करूया सोबत.
नाही, ये पहिला होगा, ये पहिला होगा. हा चल, ये अनबॉक्सिंग है. अरे रे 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 रे, टाडाडाडाडाडाडाडा, दिसायला कसं
हो, आरामात रे, चांगलं पण करत असतो.
असून दे रे, लहान आहे पाहिजे. अरे वा, हे दिस इज काय भेटलं, वॉच. बघा हर्षिलला पहिला गिफ्ट वॉच. सेकंड काय आहे? T shirt. या चला, असेच एन्जॉय होणार आहेत आता जेवेपर्यंत. आता आम्ही जेवायची तयारी. बघा केकसाठी किती हावर आहे बघा, बघितला? त्याला ड्रेस ब्रेसची काय पडली नाहीये. तू काय खातोय टिट्या? हा केक.
नील, केक कसा आहे? Yummy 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 cake आहे, यम्मी. खूप लोक आहेत हर्षलच्या बर्थडेला. हिरो अपना तयार, ले एकदा कडक, ले कडक. बर्थडे गिफ्ट भावाकडून भावाला कडक.
चष्मा.
हा.
ते पडलंय बघ. काय पडलंय?
ए, उठ उठ हर्षिल. कांदा कुठे आहे?
दिसलं की नाही?
हा काय?
हा, ते काठी कात्री आहे.
हे आहेत ना पुढे.
खूप पुरे आहेत.
उठायला नको, अजून काय घ्यायचं बोल.
मित्रांनो, आता आम्ही जेवतोय आणि इथेच ब्लॉग आता एंड करू. पार्टी पण संपलेली हर्षलच्या बर्थडेची आणि दिवसाचे झाले पूर्ण. आता वाजले रात्रीचे 11:30, 11:15. त्यामुळे एंड करूया आणि भेटूया उद्या. रामकृष्ण हरी.